नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. शेतकऱ्यांना वारंवार eKYCचा त्रास, एकदाच ओळखपत्र पडताळणी धोरणाची मागणी. eKYC ठरला शेतकऱ्यांच्या नाराजीचा विषय. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींप्रमाणे बिहारमध्ये महिलांच्या खात्यात 10,000 दिल्याचा इफेक्ट दिसला. शरद पवार एनडीएच्या बिहार निवडणुकीच्या यशाचं गणित. दिव्यांगांना मिळणार 50,000, स्वयंरोजगारासाठी अनुदान योजना, ब्युटी पार्लरसह विविध व्यवसायांना प्रोत्साहन. नाशिक बाजार समितीत कोट्यवधींचा भ्रष्टाचार, माजी सभापती पिंगळे यांची तक्रार. दरमहा उत्पन्नात 30 लाख रुपयांची घट. माडी 80 रुपये नग, कांदा टोमॅटो दरात वाढ. कांदे बटाटे 40 तर भेंडी 80 रुपये किलो. वाशिमच्या सोयाबीनला राज्यभरात मोठी मागणी. ऊस दर जाहीर न केल्यास आंदोलन तीव्र करू, शेतकरी संघटना आक्रमक. गादेगाव येथे ऊस परिषद. ऊसतोड न घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. नैसर्गिक आपत्तीने शेतकरी हैराण. वापसा नसल्याने रब्बीच्या पेरण्यांना महिन्याचा उशीर. कोपरगाव तालुक्यात यंदा मोठ्या पावसाचा परिणाम. थंडीचा कडाका वाढला, किमान तापमान 12 अंशापर्यंत घसरले. ग्रामीण भागात भरली हुडहुडी. गव्हाच्या पेरणीने घेतला वेग, ज्वारीला फटका बसण्याची तीव्र शक्यता. अतिवृष्टीने पाऊस व भाव पाडून व्यापारी जिंकला, कष्ट करून हरला तो शेतकरी. मोसंबी पिकांना केवळ 5 रुपये किलोचा दर. रेल्वे गेट बंद करून भुयारी रस्ता कामास आसेगाव परिसरातील शेतकऱ्यांचा विरोध, रेल रोकोचा इशारा. अवघ्या 50 लाख उत्पन्नासाठी स्मार्ट बसचे विद्रुपीकरण, हेरिटेज लूक झाकून टाकले. बुलेट प्रकल्पाचा अनुभव लिहून ठेवा, भविष्यातील प्रकल्पांना मदत होईल. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील अभियंत्यांना पंतप्रधान मोदींच्या सूचना.
आरक्षण गैरव्यवहार, रेल्वेकडून 77 लाख युजर आयडी ब्लॉक. मेक्सिकोत भ्रष्टाचाराविरुद्ध जेन झीची रस्त्यावर उग्र निदर्शने. 50हून अधिक व्हिडिओंतून शोधल्या आत्मघाती डॉ. उमर नबीच्या हालचाली. यातून स्फोटाच्या वेळी कारमध्ये असलेला उमरच होता हे स्पष्ट. सुरक्षा यंत्रणांची जोरदार मोहीम. दिल्ली बॉम्बस्फोट, अकोला जिल्ह्यातील युवकाची चौकशी. स्फोटाच्या दिवशी होता दिल्लीत, पोलिसांची नजर. सीडीआरवरूनही तपास सुरू. भ्रष्ट संचालकांना आता जिल्हा मध्यवर्ती बँकेत नो एंट्री. कायद्यातील पळवाटांवर सहकार विभागाची बारीक नजर. उमेदवारीचे गुलदस्त्यातच, यादीकडे सर्वांच्याच नजरा. नामनिर्देशपत्र दाखलाचा आज अखेरचा दिवस. 128 नगरसेवक पदांसाठी 552 उमेदवारी अर्ज. जिल्हाधिकाऱ्यांनी टाकली अवैध धान्य साठ्यावर धाड. कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्याने संपवले आयुष्य. आधी पराभव, आता कुटुंबात वितुष्ट. लालू यादवांच्या चार मुलींनी सोडले घर. वाद चव्हाट्यावर. मला शिवीगाळ केली, चपलेने मारण्याचा प्रयत्न झाला, मी आता अनाथ झाले, रोहिणी यांचा तेजस्वी व त्यांच्या सहकाऱ्यांवर गंभीर आरोप. राजदकडून कोणतीही प्रतिक्रिया नाही. दहशतवादी नबीच्या जवळचा साथीदार दिल्लीत जेरबंद. डॉ. उमर नबीला स्फोटासाठी दिली होती कार, एनआयएची कामगिरी. 73 प्रत्यक्षदर्शींची करण्यात आली आतापर्यंत चौकशी. स्वबळाचा नारा देणाऱ्यांचे मुख्यमंत्र्यांनी टोचले कान. विरोधकांची पालिका निवडणुकीत माती होणार, विरोधकांचे आरोप म्हणजे हवेत गोळीबार: फडणवीस. 15 वर्षांत प्रथमच आफ्रिकेने भारतात येऊन भारताला कसोटीत नमवले. दक्षिण आफ्रिकेचा विजय. भारतीय गोलंदाज चमकले, पण फलंदाजांनी केली निराशा.
रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.